राज्यात मुंबईसह अनेक जिल्ह्यांना काल मुसळधार पावसानं झोडपून काढल्यानंतर आज अनेक ठिकाणी पावसानं काहीशी विश्रांती घेतल्याचं चित्र होतं. त्यामुळे गेल्या 2 दिवसापासून पूर्व विदर्भ, कोल्हापूर आणि कोकणातलं विस्कळीत झालेलं जनजीवन आता हळूहळू पूर्वपदावर येत आहे. गडचिरोली जिल्ह्यात पावसानं विश्रांती घेतल्यानं भामरागड नजीकच्या पर्लकोटा नदीचा पूर ओसरलाय. मात्र 33 मार्गांवरची वाहतूक अजूनही ठप्प आहे. खबरदारीचा उपाय म्हणून गडचिरोलीमध्ये उद्याही सर्व शाळा, महाविद्यालयं तसंच शैक्षणिक आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. गडचिरोलीसह चंद्रपूरमध्येही पावसानं काहीशी आज विश्रांती घेतली. नागपूरमध्येही सकाळी थोडा पाऊस झाल्यानंतर पावसानं उघडीप घेतली आहे. वर्धा जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन प्रभावित झालंय. जिल्ह्यातल्या नद्या नाल्यांना पूर आलाय. वाहतुकीसाठी रस्ते बंद करण्यात आलेत. जिल्ह्यात कारंडा, सारवाडी, कन्नमवार ग्राम, सेतू, हिंगणी, झाडसी, केळझर, सिंदी तसंच समुद्रपूर आणि खंडाळी या भागात अतिवृष्टी झाली. भंडारा जिल्ह्यात मात्र पवनी आणि लाखांदूर या तालुक्यात आज अतिवृष्टी सदृश पाऊस झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही पावसाच्या तुरळक सरी वगळता आज पावसाचा जोर ओसरला होता. मात्र कोल्हापुरात पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली असून जिल्ह्यातले 86 बंधारे अद्यापही पाण्याखाली गेले आहेत. सांगली जिल्ह्यात सततच्या पावसामुळे कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पुराचा धोका लक्षात घेऊन नदीकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे औदुंबर इथल्या दत्त मंदिरात पाणी शिरलंय. त्यामुळे उत्सव मूर्ती नवीन जागेवर हलवण्यात आली आहे. कर्नाटकातील अलमट्टी आणि हिप्परगा धरणातील विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे तीर्थस्थान नरसोबाची वाडी मंदिर पाण्याखाली गेलंय. रायगड जिल्ह्यात महाड इथे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची तुकडी तैनात करण्यात आली. या तुकडीनं सावित्री नदी पात्राची पाहणी केली तसंच नागरिकांना कामाव्यतिरिक्त घराबाहेर न पडण्याच्या सूचना दिल्या. महाड तालुक्यात पावसाचा जोर कमी झाल्यानं नदीच्या पाणी पातळीत घट झाली आहे. पालघरमध्येही गेल्या 2-3 दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षेकरता राष्ट्रीय सुरक्षा दलाची तुकडी तैनात करण्यात आली आहे. पालघरच्या विरारमध्ये 21 जवानांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. मुंबईतही सलग चौथ्या दिवशी पावसानं हजेरी लावली असली तरी आत्ता पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. मात्र दिवसा ठाणे जिल्ह्यात भिवंडी, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ तसंच इतर ग्रामीण भागात जोरदार पाऊस झाला. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तानसा धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली असून प्रशासन सतर्क आहे. सध्या तानसा धरण क्षेत्रातली पाणी पातळी 127.51 मिलीमीटर THP इतकी आहे. ठाण्यात मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या 32 जवानांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. या तुकडीत 3 महिलांचा समावेश आहे. या तुकडीचा मुक्काम ठाणे जिल्हा आपत्ती निवारण दलासोबत असणार आहे. रत्नागिरीतील चिपळूण इथे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची एका अधिकाऱ्यासह 33 जवानांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. यात 2 महिलांचा देखील समावेश आहे.